आदराचा जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. माझा यूट्यूब चॅनल आहे जागा हो बहुजन रात्र वैरेचे. लाईव्ह येण्याचं कारण काय, आज आहे मकर संक्रांत आणि म्हणलं चला थोडंसं लाईव्हच बोलावं. तर विषय असा आहे, आज नामांतर दिवस आहे. जर नामांतर लढ्यामध्ये जे जे शहीद झाले, पोचीराम कांबळे यांनी स्वतःला जाळून घेतलं, त्या ज्या त्याच्यामध्ये जे मेले, ज्या लढ्यामध्ये ते स सामील होते त्यांनाही खूप खूप आभार मानते आणि जे शहीद झाले त्यांना मी विनम्र अभिवादन करते. खूपच आजचा दिवससुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. आणि विषय असा की खरोखरच या लोकांकडे जर बघितलं तर एक नवचैतन्य आपल्यामध्ये सुद्धा निर्माण होतं की काय स्वार्थ होता यांचा. गेले कित्येक वर्ष त्या लढ्यामध्ये लोकांनी संघर्ष केलेला आहे, कित्येक वर्ष. आणि काय स्वार्थ होतं त्यांचं? बाबासाहेबांची मिशन जिवंत ठेवण्यासाठी, न्यायासाठी, हक्कासाठी आणि सर्व माणसांच्या हक्का आणि अधिकारासाठी ही लढणारी माणसं जी शहीद झाली त्यांना मी सॅल्यूट करते. आणि खरंच कसं कशा कसं दुःख व्यक्त करावं, आज त्यांच्याकडे बघितलं तर आपल्यामध्ये सुद्धा एक नवीन ऊर्जा निर्माण होते. आणि म्हणून खूप काळाची गरज आहे असंच अजूनही, आणि अजूनही आपल्या लेकरांवरती असेच टाईम येतात, जिथं तिथं अन्याय होतो तिथं जेव्हा संघर्ष करतात त्यावेळेस तिथं येतातच लोक आपली आणि आपला प्राणपणाला लावून. तसंच आता हे थोडक्यात वीस दिवसापूर्वी झालेलं परभणीचं प्रकरण असेल, अशा अनेक कितीतरी महाराष्ट्रामध्ये सतत घटना घडत असतात जगभरात, देशभरात. आणि ह्या गोष्टींसाठी खरंच जेवढं आपण विचार करतो त्याच्याही पलीकडे त्याच्या व्यथना होतात. आजही मकर संक्रांत, तर असो यांना सर्वांना माझं विनम्र अभिवादन. नामांतराच्या लढ्यामध्ये शहीद झाले त्यांना. आणि आजही मकर संक्रांत, तर ही मकर संक्रांतीचं मी एक थोडक्यामध्ये लाईव्ह येऊन का सांगते की मकर संक्रांतीचा विषय असा आहे, थोडक्यात मी वाचलं, गुगलसुद्धा आता खोटं आहे, गुगलला सुद्धा खरी माहिती येत नाही. आणि की राक्षसाचा वध केला संक्रांतीने किंक्रांतीने आणि मग संक्रांत साजरी झाली वगैरे वगैरे असं काय काय त्यात सांगितले. तर दुसरी गोष्ट अशी आहे, मी एका धम्म आपल्या संघाच्या लोकांकडून काही ऐकलेलं आहे की माहिती किती खरी किती खोटी, मला ह्या सगळ्या सणांचा मी विचार करते की ही सण प्रथा कशी झाली आणि कसं काय झाले ह्याचा मला एक, कारण प्रत्येक सणाला तेच आहे, कुठं रावणाला मारलं आणि कुठं राक्षसाचा वध केला आणि कुठं म हे झालं आणि ते झालं आणि असं काहीतरी काढून त्या सगळ्या गोष्टींचा एकच येतो सगळ्या बारा सणांचा अर्थ. तर संक्रांत एक अशी झाली म्हणून बौद्ध धर्मामध्ये सांगितलं जातंय की संक्रांत आणि किंक्रांत ह्या दोघी बहिणी होत्या आणि इतका बुद्धिष्ट एक बौद्ध राजा होता. त्या राजाला त्याला क्रूर नीतीने कट्टर कारस्थान करून मारण्यासाठी त्याला मेजवानी दिली जेवणाची. जेवणाची मेजवानी दिल्यानंतर त्याला तिथं बोलवलं आणि मोठं फंक्शन ठेवलं त्या निमंत्रणामध्ये. मोठं फंक्शन ठेवून त्या संक्रांत आणि किंक्रांत ह्या दोघी बहिणी होत्या त्या त्यांना तिथं डान्स करायला नाचायला हे बोलवलं त्या कार्यक्रमात आणि त्यांनाच ती थोडक्यात सुपारी दिली होती असं मला वाटते. तर त्या बौद्ध राजा तो कार्यक्रम बघत असताना तो जेव्हा जेवणाला जेवणाचाही कार्यक्रम उरकला आणि ती कार्यक्रम बघत असताना तेवढ्यातच त्या ठिकाणी काय झालं, नाचता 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 सगळी बेधुंद झाली आणि त्या बौद्ध राजाचा वध केला. वध केल्यानंतर ते सांडलेलं रक्त ते भांगात भरलं आणि ते कपाळाला लावलं आणि ते केलेले तुकडे असं वटीला घेतलं, असं ऐकायला भेटले. म्हणजे खरं काय आणि खोटं काय हे माहीत नाही, पण क्षमा करा, जी माहिती मिळाली ती मिळाली मला. मग मी कशा कशा प्रकारे कसा विश्वास धरावं, कसं काय करायचं, साजरं करावं आपण. पुढं आम्ही लहान होतो, आम्ही ही जेव्हा महिला सगळ्या व्यवसायाला जायच्या तेव्हा आम्ही व्यवसायाला जायचो. तर ती शिकुरी होती आमच्याकडं, ती शिकुरी घेऊन आम्ही जायचो व्यवसायाला खापराची.
तर माझी मारुतीच्या पायरीवर अशी शिकुरी फुटली होती, तर मला तिथून सगळ्यांनी हाकललं होतं. आता हे आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी देव का नाकारले, की याचा उद्देश काय होता देव नाकारण्याचा, की जर देवळातच आपल्याला जायला शूद्राला तिथं पर परमिशनच नव्हती त्या देवळाच्या पायरीवर सुद्धा जाण्याची, तर मग कशाला पाहिजे देव आपल्याला? म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी देव नाकारले आणि बौद्ध धर्माकडे लोकांना का वळा म्हणले, तर त्याला कारणं आहेत काहीतरी, की तुम्हाला त्या देवळाच्या पायरीपाशी सुद्धा नव्हतात तुम्ही, आणि ते आम्ही पण अनुभवले, आम्हाला सुद्धा तिथपर्यंत सुद्धा आम्ही नव्हतो जा जात त्या देवळाच्या पायरीच्या खालीच, खेड्यातच आमचं बी बालपण गेले आणि आम्ही पण ते बघितले. तर ही कशाला पाहिजे आपल्याला? म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या हिंदूच्या चालीरीती रूढी परंपरेला नाकारून बौद्ध धर्म आपल्याला स्वीकारला आणि तुम्हाला आम्हाला जो बौद्ध धर्म त्यांनी स्वीकारून आपल्या पुढं दिला की जेणेकरून माझा समाज येणाऱ्या हजारो पिढ्या ह्या धम्माच्या दिशेने वाट धरतील तर एक स्वाभिमान माणसातला जागा होईल, म्हणून त्यांनी आपल्याला हा बौद्ध धर्माकडे वाटचाल केली. मग आता ही सक्रात आपण साजरी करायची का नाही करायची, हा बी प्रश्न आहे. तर ही सक्रात साजरी करणं म्हणजे सक्रात साजरी करणं म्हणजे काय, तर ही पहिलं देवळात जात होती लोक, आपल्या बायाला तर नव्हतं बी, पण पुन्हा नंतर नंतर थोड्या थोड्या हळूहळू धाडशीपणानं बाहेर पडायला लागल्या देवाला ह्याला व्यवसाय जाया. तर मला काय म्हणायचंय, मी रत्नागिरीत थोडं मी राहिलेले आहे थोडे दिवस रत्नागिरीला, इकडं चिपळूणकडं आणि एक खेड म्हणून गाव आहे मालवण म्हणून, तिकडं मी राहिलेले आहे. तर त्या ठिकाणी मी जेव्हा राहिले ना, तर तिथं आपल्या लोकाचा समाजाचा तिथं असा वाडा आहे का नाही, ती बुद्धवाडा म्हणतात. तर ते बुद्धवाडा म्हणतात, तर तिथं काय करायची लोक, रमाबाईचा फोटो ठेवायचे आणि रमाईच्या फोटोला वावसायची. तर मला पण आता काय वाटतंय, आपल्या महिलांनी आपल्याला देव कशाला पाहिजे, देव आप आधीच नाकारलेले आहेत. तर अजूनही आमचा जो समाज आहे अजूनही काही जे त्यांच्या डोक्यात बसत नाही, समजत नाही, तर त्या लोकांनी काय करायला पाहिजे, सरळ आपल्या वल गल्लीमध्ये, वस्तीमध्ये, वाड्यामध्ये असा रमाईचा, सावित्रीबाईंचा, माता जिजाऊचा आणि सगळ्यांचे असे भीमाबाईचा, आता ह्या सुद्धा आयो होत्या ना, ह्यांचे फोटो ठेवायला पाहिजे. आणि तुम्हाला करायची साजरी संक्रांत तर करा. तर यांनाच सगळ्या महिलांनी जर तिथं जमून एकत्र येऊन जर ववशिलं तर किती चांगली गोष्ट होईल बरं.
एक वेगळा आनंद सगळ्यांच्या मनामध्ये होईल आणि त्यांना बी वाटतं की मग इतर समाजाच्या बाया व्यवसाय जात्यात, मग आम्ही का नाही जावा. तर देवळात जाण्यापेक्षा इथं फोटो मांडा समाजामध्ये आपल्या, आणि फोटो मांडून तिथं सगळ्या बायांना बोलवा, एकीमेकीला तिथं तुम्ही वाण द्या, एकीमेकीला हळद कुकू द्या, कुठं तिळगुळ द्या. आता ही <clears throat> ह्या शब्द की आमचं तीळ सांडू नका, आम्हाला तुम्ही भांडू नका, तिळगुळ घ्या गोड बोला, हा शब्द खूप चांगला आहे, खूप चांगला आहे. परंतु रेलमध्ये अशी लोक आपली राहत्यात का? नाहीत राहत. तर ती ह्या गोष्टी आहे ना, ही तर कुठंतरी एकोपा जमा होतो, या एकोप्याने राहू शकतात महिला, आणि ही वेगळं वेगळी ऊर्जा माणसाच्या निर्मा मनामध्ये निर्माण होईल. तर ही केलं तर खूप चांगलं आहे. आता आमच्या गावाकडं पण करतात, आमच्या इथं असा आपल्या बुधवाड्यामध्ये फोटो लावतात रमाबाईचा मोठा फोटो लावतात आणि सगळ्या बाया येऊन तिथं वौशित्यात. तर तुम्ही सुद्धा करा. तरीही कुठलं काही नसतंय की असं केल्यावर असं होतंय. तर माता मावल्यांनू, मी तर काय बौद्ध धम्माला जसं स्वीकारलं तसं मी तर सगळं सोडलेलं आहे, हे सगळं मनातून काढलेलं आहे. जे बाबासाहेबांना पटत नव्हतं ते मी सोडून टाकले, जे बाबासाहेबांना आवडत होतं ते मी सध्या करते. आणि मला मी त्यांच्या विचारांना खूप खूप त्यांच्या ज्या ज्या गोष्टी मला फुटक्या तुटक्या माझ्यापर्यंत मला समजल्यात त्या गोष्टींचा मी स्वीकार केलेला आहे. आणि जास्तीत जास्त आपल्या प्रत्येकाचं धम्मा धम्माचं आचरण जर केलं, तुम्ही अष्टांग मार्गाने गेलात, पंचशील, त्रिशरण, विधायकशील आणि क जेवढे आपले विधी आहेत धम्मामध्ये तेवढे जर आपण केले तर खूप मनाला समाधान वाटते आणि शांती पण येते मनामध्ये. तर मला त्या दिवशी मी एकच ऐकलं एक भंतींचं एका की आपण चांगलं जर कर्म केलं तर त्याचा निर्वाणाला आपल्याला फायदा होतो या, की जेव्हा आपला अंत येतो, मृत्यू होतो, त्यावेळेस आपल्याला ह्याचा उपयोग शंभर टक्के होणार म्हणजे होणार. तर आपल्याला प्रत्येक सणाच्या दिवशी काही ना काही इतिहास घडलेला आहे, परंतु तो खरा इतिहास बाहेर येत नाही. आज बघितलं तर तसं सम्राट अशोक हे किती कलिंग युद्ध आणि त्यांनी इतके महान असताना सुद्धा, मोठा एवढा मोठा राजा असताना बुद्धांची वाणी ऐकली आणि बुद्धांना नतमस्तक होऊन धम्म स्वीकारून त्यांनी संपूर्ण जगभरात बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार केला. तिथंच थांबले नाहीत. चौऱ्याऐंशी हजार ह्या भारतच्या भूमीमध्ये त्यांनी स्तूप उभा केले, विहार उभा केले. पण त्या ठिकाणी आज पाहिलं तर ह्या भारतामध्ये ते स्तूप कुठं आहेत, ती विहारं कुठं आहेत सम्राट अशोकाच्या काळात बांधलेली? तरी अवघड आहे विचार केला तर. आणि म्हणून आपल्याला काळाची गरज आहे की हळूहळू का होईना पण आपल्याला बदललं पाहिजे, हे सगळं गेलं पाहिजे, तरच आपण यशस्वी होऊ. आणि आपल्या कृतीतून, आपल्या वागण्यातून, विचारातूनच आपल्या दिसले पाहिजेत बुद्ध जगाला. आणि का नाही बुद्ध प्रसन्न होणार? शंभर टक्के होतील. फक्त ब भगवान बुद्ध म्हणले आचरण चांगलं ठेवा तुमचं. मनात जे आपल्या कधी कुरकुर हेवा येतो तो काढून टाका म्हणले. आज मला खरोखरच या ठिकाणी मी का लाईव्ह आले म्हणलं, लाईव्ह बोलावं म्हणलं, बघावं किती बघत्यात. परंतु लोक आज जिकडं तिकडं आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त आहेत, बिझी आहेत. तर का असं ना, पण बहिणींनो भावांनो, आत्ता दीप भाऊ, आपलं रक्षण आपल्यालाच करायचंय, आपली लढाई आपल्यालाच लढायची. बाबासाहेबांनी आपल्याला सगळ्या गोष्टीचं संविधानाच्या माध्यमातून आपल्या पुढं हत्यार ठेवलंय. ते हत्यार आपल्याला लढायचंय, युक्तीनं लढायचंय, हत्यार घेऊन लढायचं नाही आणि ताकदीनं लढायचं नाही, तर शक्तीनं नाही तर युक्तीनं लढायचंय आपल्याला. आपली युक्ती चालली पाहिजे. किती पण एखादा रागाने चढून आला तरी आपण त्याला शांत राहून आपण उत्तर द्यायला शिकलं पाहिजे. बाबासाहेबांनी कुठंसुद्धा युद्ध केलं नाही, कुठंसुद्धा त्यांना हातात हत्यार घेऊन लढावं लागलं नाही. त्यांच्या शब्दामध्ये एवढं, त्यांच्या वाणीमध्ये एवढं सामर्थ्य होतं, एवढी ताकद होती की लोक त्यांनी आवाज टाकला तरी लोक जाग्यावर उभा राहत होती. काय या देव माणसाला काय म्हणायचं? सॅल्यूट. मी तर झोपेतनं उठल्याबरोबर माझ्यासमोरच फोटो आहे, मी बाबासाहेबांकडे बघते आणि म्हणते की आई वडील आणि माझे तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच माझे गुरु आणि यांच्यापासूनच माझा सकाळचा संध्याकाळपर्यंत दिवस सुरू. आणि मी खरोखर तिथूनच माझ्या जीवनाला मी सकाळी उठल्याबरोबर सुरुवात करते.
तर मला खरोखर आज ना या गोष्टीचा अभिमान वाटतोय की मी बाबासाहेबाच्या जातीमध्ये मी जन्म घेतलाय, याचा मला सार्थ अभिमान आहे. मला दुसऱ्याकडे बघितलं ना लय मला खरं हे वाटतं की मला किती स्वाभिमान आहे, किती बाबासाहेबांनी मला मोठं बनवलंय की नुसतं बाबासाहेबांचं नाव जरी घेतलं तरी हत्तीचं बळ आल्याने अंगामध्ये येतं आणि इतकी पावर येते. आणि खरंच तर मला खूप मी धन्य समजते बाबा स्वतःला. मी म म्हणत असते, बाबा मी तुमच्या जातीत जन्म घेतला, मी खरं लय धन्य आहे, कारण मला लय तुम्ही ठेवले माझ्यासाठी. इतकं माझा हक्क अधिकार, नाव जरी बाबासाहेबाचं घेतलं तरी लोकांना भय वाटतंय, भीती वाटते. आणि तीच भीती आजही जगभरात आहे तुमची. म्हणून तुमच्या पुतळ्यावर हल्ले करतात, तुमच्या प्रतिमेवर हल्ले करतात, विहारावर हल्ले करतात. त्यांना माहीत आहे सत्याचं राज्य जर आलं तर लबाड्याचं काय होईल. तो लबाड माणूस टिकणार नाही, लबाड माणूस टिकणार नाही. म्हणून मला खरंच विशेष वाटतंय की आज जे ज्ञानी पंडित झालेत आपले, शिकलेत, सुशक्तित झालेत, संस्कृत झालेत, ते लोकांना खरंच मी धन्यवाद देते की त्यांनी सगळं फेकून टाकलं. जुनं जी जुनं ती आहे ती सगळं हिंदू धर्मातली कांबळीच फेकून दिली आणि नवीन जीवनात जगतात. आता जे जगतात ना ते उच्च शिक्षित झालेत ना, त्यांचा विकास झालाय. आणि जे अजून बी आमचे देव कुठं फेकाव ग माय, काय कुठं करावं ग माय, जे असे म्हणतात ना ते लोक ते लोक अजून बी महाग आहे ती, कारण त्यांच्या डोक्यात घुसत नाही आणि ती तिथंच आहे ती जागेवर. लोकांना मी नेहमी सांगायचा प्रयत्न करते, पण लोक त्यांच्या काय कृतीतून जात नाही. आता हे आम्ही सोडलं, आमच्या सासऱ्याकडे खंडीभर देव होतं, हां, मग आम्ही ते सोडून टाकलं. सगळे म्हणली सास सासरा मेल्यावर तू घे ग बाई, तुला घ्यावं लागल ते घरातले परडी हे ते. मी म्हणलं बाबा मी आता मागं नाही फिरून बघणार, पुढं पाऊल माझं पुढचं पुढं आहे बाबासाहेबाच्या आणि तथागत भगवान गौतम बुद्धाच्या धम्माच्या दिशेने आणि बाबासाहेबाच्या विचाराच्या दिशेने त्यांच्या मिशनच्या मिशनला काम करण्यासाठी मी सक्षम आहे आणि मला त्यांच्याच मागं चालायचं आहे. माझं मरणं असेल तेच, जगणं असेल तेच. मृत्यू जरी मला त्यांचं कार्य करीत आला तरी मी स्वतःला धन्य समजणार आहे. मला काय सुद्धा नको म्हणलं. आणि मी सांगितलं माता मावल्यांनो, खरोखरच मला मी माझं या ठिकाणी आता मी दोन शब्द जे काही सांगितलं माझे अनुभव बालपण हे सगळं हे सगळं करत करत इथपर्यंत आले. पण आता बाबासाहेबांनी धर्मांतर करून सुद्धा किती कालचा सदुसष्टावा का काय वर्धापन आपला हे दिवस होता धम्मचक्र परिवर्तन दिन, तरी सुद्धा अजून लोक बदलले नाही. सत्तर वर्षाच्या घरात आलं तरी कधी जायचं लोकाच्या घरातून. मुलगा बाबासाहेबाच्या दिशेने चालला की आई म्हणती काय द्या सोडून द्यायचं का रे बाबा, आणि तुलाच कर करायचंय तर, आणि काय दिलं बाबासाहेबांनी, अशा स्पष्ट बाया कितीतरी म्हणते त्या. मग इथं अवघड आहे, इथं खूप मोठी शोकांतिका आहे. कवा आपला समाज बदलन. माता मावल्यांना मी जीव तोडून सांगते, मला इतकी उलटी उत्तरं येत्यात, इतकं मला असं ऐकून घ्यावं लागतं, पण मी माझं सांगायचं सोडत नाही. मी त्या घाणीतून बाहेर आले, मी त्या जखडलेल्या बंधनातून बाहेर आले, तुम्ही पण यावं अशी माझी इच्छा आहे. तर माता मावल्यांनो, हळूहळू हळू जे जे हिंदू धर्मात आहे त्याच्यातून बाहेर पडा आणि तथागत भगवान गौतम बुद्धाच्या अष्टांग मार्गाचं पालन करा. एकच मार्ग धरा. काय ग सकाळी एक देवाला, दुपारी एक देवाला, दुपारी एक देवाला पुंजित्यात. एक दिवस असं झालं, संकटात माणूस अडकला. आता घडीत म्हणतोय राम, घडीत म्हणतोय अल्ला, घडीत म्हणतोय देवा, घडीत म्हणतोय आई माता आणि आमके ढमके सगळ्या देवाला हाका मारीत बसला. ते म्हणतो ते जाईल वाचवाय, ते म्हणतो ते जाईल वाचवाय, ते म्हणतो ते जाईल वाचवायला, आणि ते म्हणतो ते जाईल वाचवाय. असं करून करून तो माणूस पाण्यात बुडला. म्हणून आपल्याला गरज आहे दोन डगरीवर हात द्यायचं न ग माता मावल्यानो भावांनो. तर आपण आता धम्माच्या दिशेने गेलं पाहिजे, अष्टांग मार्गाचा अनुभव घेतला पाहिजे. जशी भाजी करतो आणि भाजीची चव चाकून बघतो कशी झाली, तशी बाबासाहेबाच्या बुद्धांच्या अजून कुणी नसन त्यांना कधी वाचलं कधी आठवलं तरी वाचा. आणि माझं एवढंच सांगते मी ह्या ठिकाणी की खरोखरच काळाची गरज आहे. जो धम्मामध्ये आला त्याचं शुद्धीकरण झालं, तो सुशक्तित झालाच, त्याचं कुटुंब संस्कृत झालं, परिवर्तन झालं, नवीन झालो आम्ही, आमच्यातला जुना माणूसच मरून गेला असं होतं या. म्हणून मी आज या ठिकाणी माझं दोन शब्द मी लाईव्ह येऊन सांगितलं. जय भीम. तर माता मावल्यानू, आपल्याला वडित्यात मागच्या गोष्टी अजून बी, त्या गोष्टीकडं आपण आता थोडा दुर्लक्ष करून पुढं गेलं पाहिजे. आम्हाला पण काहीतरी करायचं आहे का नाही जीवनात येऊन पुढं, त्याच्यासाठी आम्हाला गरज आहे. चार बायकात बसावं लागेल, संघटनेत यावं लागेल, संघामध्ये पावती फाडून आपली सभासद होऊन त्यांच्याबरोबर चालावं लागेल, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी कळतील आपल्याला. नाहीतर का आहे, आता एक माऊलीचा अनुभव मी सांगते तुम्हाला. कालच परवा दिवशी एक बाई समता सैनिक दलात येते, तर ती माऊली काय म्हणती, मी आंघोळ केली बाई आणि देव पुंजून आले. तर म्हणलं तुमच्या घरात अजून देव आहेत का? तर म्हणली हो. नाही बाया तुम्हाला काय माहिती आहे म्हणली, मला कसं कसं होत होतं आणि देवानं मला कसं वाचवले. मी बाबासाहेबाला बी मानते बाया आणि देवाला बी मानते बाया. हे अनुभव म्हणून सांगते मला जे दैनंदिन अनुभव येतात. तर मी म्हणलं अहो तसं नाही, आता ती इतकं सांगायला लागली मला गिरू गिरू, मी ह्याच्या पुढं काय बोलू? मी आपलं ऐकून घेतलं. आता एक धरलंय आपलं, कोणाला पटत नसेल भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते काय, ज्ञानी को ज्ञानी मिले तो करे दो बात, आणि गधे को गधा मिले तो खाए दो लात. हं? मग जो ज्ञानी आहे ना तो समजून घेतो, तो बराबर चालतो त्याच्या दिशेने, त्याला पटतं सांगितलेलं. पण ज्याला पटतच नाही त्याला आपण काय सांगायचं. म्हणून मी या ठिकाणी माझं दोन शब्द लाईव्ह येऊन सांगितलं, आवडलं पटलं तर होय म्हणा. आणि ज्यांनी माझं लाईव्ह बघितला त्यांना खूप खूप शुभेच्छा देते, मंगलमय शुभेच्छा. आणि तुमच्या घराचं कुटुंबाचं मंगल हो, सगळ्या आपत्तीपासून तुमचं कुटुंब सुखी राहो, हीच माझी बुद्धचरणी प्रार्थना आहे. जय भीम. हं.